अध्यक्ष महोदय, आपण अ, उत्तरा उत्तरामध्येच आपण अ, माहिती दिलेली आहे, परंतु अ, माननीय सदस्या अ, मनीषा त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने प्रामुख्याने अ, पासपोर्ट व्हेरिफिकेशनच्या एस ओ पीज ह्या केंद्र सरकारने काही आखून दिलेल्या आहेत आणि हा अ, पासपोर्ट ॲक्ट हा सेंटरचा ॲक्ट आहे. मुळात अ, पासपोर्ट अ, ॲड्रेस व्हेरिफिकेशन हे करत असताना फक्त पत्ता हा तपासला जात नाही, त्या व्यक्तीची क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल, त्या व्यक्तीची अन्य अन्य जी काही माहिती असली ही माहिती देखील तिथे गोळा केली जाते, कारण शेवटी हा नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न आहे. पासपोर्टमधला डेटा हा अ, अ, अधिकृत हा अ, कुठल्याही व्यक्तीचा अवेलेबल असला पाहिजे ह्या दृष्टीने असले हे ॲड्रेस व्हेरिफिकेशन आहे. अर्थातच ह्याचा ह्या एस ओ पीज ह्याकरता ह्याचा ह्याचा त्रास अ, सर्वसामान्य नागरिकांना होणार नाही ह्याकरता याच्या एस ओ पीज देखील ह्या उपयोगी आहेत. ज्यावेळेस आपण पासपोर्ट व्हेरी ॲड्रेस म्हणजे पासपोर्टसाठी अर्ज करतो आणि अर्ज करत असताना आपण ॲप्लिकेशनमध्ये जर का आपली बिल्डिंग डिमॉलिशन झालेली असेल आणि अ, त्याचं पुनर्वसन अ, त्या इमारतीचं चालू असेल आणि आपण स्थलांतरित झालेला असाल, आपण कुठे रेंटवरती असाल, तर आपल्या पासपोर्टच्या त्या ॲप्लिकेशनमध्येच त्याची आपण प्रोव्हिजन ठेवलेली आहे की त्यांनी त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते भाडेतत्वावर राहत आहेत त्यांनी तो ॲड्रेस त्याच्यामध्ये मेन्शन करावा. त्यांचा ओरिजिनल ॲड्रेस म्हणजे पासपोर्टवरती तुम्हाला पत्ता कुठला हवा हा तुमचा ओरिजिनल ॲड्रेस, जिथे तुम्ही राहता, जी बिल्डिंग ही डिमॉलिशन झालेली आहे तो तुमचा ओरिजिनल पत्ता असेल, परंतु तुमचं व्हेरिफिकेशन होण्याकरता ॲड्रेस तुमचा हा भाडेतत्वावरती असा असा आहे असं प्रोव्हिजन ऑलरेडी त्या ॲप्लिकेशनमध्ये आहे. त्यामुळे भाडेतत्वावरती गेलेला असल्यामुळे त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही असं भाग नाही. आणि ती फक्त ॲप्लिकेशन करत असताना कधी कधी काय होतंय, ॲप्लिकेशन करणारी ज्या व्यक्ती असतात त्या ओरिजिनल ॲड्रेस ते मेन्शन करतात आणि भाडेतत्वावरती जिथे राहत आहेत त्या ॲड्रेस ते मेन्शन करत नाहीत. आणि म्हणून अ, नक्कीच या बाबतीमधला अजून जनजागृती करता येईल का आपण ते पाहू, कारण अ, कदाचित ही त्यांना कल्पना नसावी, परंतु ॲप्लिकेशनच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्येच त्याची आपण प्रोव्हिजन ठेवलेली आहे आणि म्हणून अ, तसा प्रश्न हा जिथे उद्भवणार नाही. इकडे एकंदरीत अ, विकासकासोबत जे ॲग्रीमेंट देखील झालेलं आहे हे देखील आपण विचारात घेत असतो. म्हणजे असं नाही की आपण अ, एखादी स्कीम रिडेव्हलपमेंटला गेली आणि तो ओरिजिनल ॲड्रेस आपण अमान्य करतो, असं नाही. जर का भाडेतत्वावरती गेलेले असतील तर त्या ठिकाणचं जे काही ॲग्रीमेंट आहे ते जर का आपण तिथे व्हेरिफिकेशनला दाखवलं तर त्याला आपण व्हेरीफाय करतो आणि ओरिजिनल ॲड्रेस आपण तिथे पासपोर्टवरती आपण त्याला अ, आखून देतो. अध्यक्ष महोदय, चुकीच्या अजिबात रेकॉर्डवरती गेलेलं नाही. एस ओ पीज ह्या क्लिअर आहेत. आता माझ्या हातामध्ये देखील एस ओ पीज आहेत. माननीय सदस्य महोदयांनी हवंसं अध्यक्ष महोदय हे मी पटलावर देखील ठेवेन.
ह्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करत असतानाच करंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस असं तिथे दोन ऑप्शन ऑप्शन आपल्याला येतात. परमनंट ॲड्रेस अर्थातच जी आपली जिथे आपण राहत होतो ती बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे तो आपला परमनंट ॲड्रेस, आणि करंट ॲड्रेस जिथे तुम्ही भाडे तत्वात राहताय तो तुमचा करंट ॲड्रेस, असं ऑलरेडी तिथे आपण बायफर्केशन दिलेलं आहे. आणि मुळात हे ॲक्ट जे आहे हे पासपोर्ट ॲक्ट आपल्याला कल्पना आहे की सेंटरचं ॲक्ट आहे. आपल्या एस ओ पीज देखील ज्या दिलेल्या आहेत त्या सेंटरने आपल्याला दिलेल्या आहे आणि आपण ते फॉलो करतोय. एकंदरीत ह्याच्यामध्ये गैरसमज जसा आपला देखील तो गैरसमज झाला की भाडेतत्वावरती आम्ही राहत असू तर तिथे मुभाच नाही आहे, तर एकंदरीत मला वाटतं थोडंफार ह्याच्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणेकडनं जर का अजून ह्याच्यामध्ये जनजागृती झाली तर नक्कीच जनतेपर्यंत हा मेसेज पोहोचेल. मला वाटतं आजच्या ह्या विषयासंदर्भात जी चर्चा चालू आहे त्या अनुषंगाने हा पोहोचेल.
झालं ना आता?
आणि माझं उत्तर आता पूर्ण होऊ द्या ना, विनंती आहे, विनंती. एक एकंदरीत असे तीन ऑप्शन इथे म्हणजे basically current address, previous address, previous address one two असे देखील आपण ऑप्शन याच्यामध्ये दिलेले असतात. विषय फक्त असा आहे की नक्कीच पोलीस विभागाकडनं व्हेरिफिकेशन होत असताना आता आज देखील म्हणजे वर्षाला जवळपास सहा लाख ॲप्लिकेशन हे ॲड्रेस व्हेरिफिकेशनचे पोलिसांकडे येत आहेत. नक्कीच कदाचित लोड जास्त असल्यामुळे तिथे एकाच एकाच एकदाच जाणं, मग तिथे ज्यांनी ॲप्लिकेशन केलं आहे त्यांना कदाचित संपर्क न करणं अशा गोष्टी घडत असतील तर त्या बाबतीमध्ये आजच निर्देश हे दिले जातील की व्हेरिफिकेशन होत असताना सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही ह्याची खात्री पोलीस विभागाने घ्यावी असे निर्देश दिले जातील.
झालं, सवाल उत्तर आलं आहे सर्व.
अजून नाही, एक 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 मिनिट, एक एक त्यांचा प्रश्न उत्तर राहिले.
बरं, थांबा, उत्तर पूर्ण व्हायचं आहे.
ह्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य मनीषा त्यांनी जो प्रश्न विचारला की डिजिटली आपण ह्याच्यामध्ये काही बदल आपण आणणार का, एकंदरीत नक्कीच ह्या बाबतीमध्ये जर का काही सूचना आपल्या असेल तर आपण स्पेसिफिक त्या सूचना आमच्याकडे द्याव्यात. केंद्र सरकारकडे आपण त्या बाबतीमध्ये ती माहिती आपण कळवू आणि जर का त्यांनी ॲक्टमध्ये जर का त्याचं अंतर्भूत केलं ते त्या डिजिटली शेवटी आपण आज आपण ए आयचे इंटिग्रेशन आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये करतोय. डिजिटली आपण ॲडव्हान्समध्ये जात असताना ह्या बाबतीमध्ये देखील जर का कुठला डिजिटल फॉर्म आपल्याला वापरता आला तर नक्कीच असं कुठल्या सूचना असेल तर आपण केंद्र सरकारकडे आपण त्या कळवू. देखील एस ओ पीज या क्लिअर आहेत. दोन प्रश्न आहेत. एस ओ पीज ह्या ज्या फॉलो केल्या जात नाही आहेत त्याच्यामुळे जो सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे त्याच्या मी मगाशीच म्हटलं की हे निर्देश आजच्या आज दिले जातील. एस ओ पी शेवटी सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणे ह्याकरता एस ओ पीज आहेत.
अतुलजी,
दोन्ही गोष्टी तिथे सांभाळणं आवश्यक आहे. शेवटी नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न ह्याकरता निर्माण होतो. हा सगळा त्या शेवटी ॲड्रेस व्हेरिफिकेशन करत असताना त्या व्यक्तीचा बॅकग्राऊंड तपासणं, तिथे कोर्ट केसेस कुठल्या आहेत ह्या सगळा डेटा तिथे गोळा केला जातो, सगळ्या गोष्टी होतात ना.
शेवटचा प्रश्न.
त्यामुळे नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न असा विषय नाही आहे. एकंदरीत फक्त भाडे तत्वावरती बाहेर स्थलांतरित झालेल्यांना जो त्रास होतोय त्याच्या ज्या एस ओ पीज आहेत त्याच्यामध्ये अगदी आता उदाहरणार्थ याच्यामध्ये एस ओ पीमध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे भाड्याची पावती देखील हे व्हेरिफिकेशन ॲड्रेस व्हेरिफिकेशनमध्ये काउंट केलं जाते. जर का माझं म्हणणं हेच आहे, जर का पोलीस विभागाकडनं ह्या एस ओ पीजचं जर का फॉलो हो केलं जात नसेल तर लेखी सूचना ह्या पुढच्या सात दिवसामध्ये ह्या एस ओ पी फॉलो करण्याच्या बाबतीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत आपण देऊ.